मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
मनसेचे माजी नगरसेवक तथा सातपूरचे माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये प्रवेश केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे श्री पवन पवार यांनीही यावेळी प्रवेश केला. योगेश शेवरे यांनी सातपूर प्रभाग क्रमांक 11मधून मनसेतर्फे निवडणूक लढवली होती, तर त्यांनी सातपूर प्रभाग सभापती म्हणूनही काम पाहिले होते. प्रवेशाच्या वेळी शिवसेनेचे संपर्क नेते राजू अण्णा लवटे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, युवा नेते विक्रम अण्णा नागरे उपस्थित होते.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.